एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि ती तरुणी पोलीस भरतीची तयारी करत होती. मग पोलीस भरतीची तयारी करत असताना तिच्या ओळखीचे अनेक लोक होत होते आणि ती पोलीस भरतीची तयारी कशी करायची, काय करायची, प्रशिक्षण कसं घ्यायचं याबद्दल अनेकांना माहिती विचारत होती आणि तिला बरेच जण चांगली माहितीसुद्धा सांगत होते. पण मात्र तिनं अनेक वर्ष पोलीस भरतीची तयारी केल्यानंतर तिचा काही नंबर लागत नव्हता. मग याच माध्यमातून तिच्या संपर्कात एक पुरुष आलेला होता आणि तो पुरुष त्या तरुणीपेक्षा दुप्पट वयाचा होता, दुप्पट वर्षांनी मोठा होता. मग त्याच्या संपर्कात आल्यानंतर त्या पुरुषानं त्या तरुणीला सांगितलं की तुला पोलीस व्हायचंय, पोलीसमध्ये भरती व्हायचंय, तर मी सांगतो तसं ऐकावं लागेल आणि मी सांगतो तसं करावं लागेल. आता त्या तरुणीनं मागच्या अनेक दिवसांपासून पोलीस भरतीसाठी प्रयत्न केलेले होते, पण मात्र नंबर लागत नव्हता. म्हणून तो सांगतोय पुरुष ते खरं असेल, कदाचित त्याचं ऐकलं तर आपलं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होईल असं त्या महिलेला वाटत होतं, कारण की तो सुद्धा त्या ठिकाणी काम करणारा, नोकरीवर असणारा पुरुष होता. आता तो पुरुष जसं सांगत होता तसं ती करू तरुणी करत होती आणि त्या पुरुषानं त्या तरुणीला घेऊन जवळच्या एका लॉजवर नेलेलं होतं आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य केलेलं होतं. आणि यातूनच सुरुवात झाली होती वेगवेगळ्या प्रकरणाला. म्हणजे सुरुवातीलाच त्या तरुणाबरोबर त्या पुरुषानं अशा पद्धतीनं केलं आणि मग याच गोष्टीचा फायदा घेऊन तिला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्याच पद्धतीनं करत राहिला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यातील पुण्यातील आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे, तेवीस वर्षीय तेवीस वर्षीय तरुणी पोलीस भरतीची तयारी करत होती. मागच्या चार वर्षापासून ती पोलीस भरतीची तयारी करत होती आणि पोलीस भरतीची तयारी करत असतानाच तिच्या संपर्कामध्ये एक तरुण एक पुरुष आलेला होता आणि तो पुरुष त्या एका ठिकाणी नोकरीवर होता, क्लार्क म्हणून काम करत होता. जेव्हा या तरुणीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेची तक्रार नोंदवून घेतली आणि तपास चालू केला. तेव्हा पोलिसांनी सांगितलं, पोलिसांच्या माहितीनुसार प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हा सैनिक कल्याण विभाग अशी संस्था चालवली जाते. मग याच संस्थेमध्ये कार्यरत असणारा क्लार्क पदावर एक असणारा एक अठ्ठेचाळीस वर्षीय पुरुष होता आणि या अठ्ठेचाळीस वर्षीय पुरुषानेच ती जी तरुणी आहे तेवीस वर्षीय ही हिच्यासोबत ओळख वाढवलेली होती आणि या दोघांची ओळख चार वर्षांपूर्वी एका ठिकाणी पोलीस भरतीनिमित्त झालेली होती. मग ती तरुणी या पुरुषाच्या संपर्कात आलेली होती आणि हा पुरुष त्या तरुणीच्या संपर्कात आलेला होता. आता त्या तरुणीला या सगळ्या गोष्टींबद्दल जास्त काही माहिती नव्हती, म्हणूनच या पुरुषानं त्याचा गैरफायदा घेतलेला होता आणि त्या तरुणीला आश्वासन दिलं होतं की मी तुझी पोलीसमध्ये भरती करून देतो, मी तुला पोलीस भरतीमध्ये लावून देतो, नाहीतर तुझा नंबर लावतो, असं आश्वासन त्या तरुणीला दिलं आणि त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. कधी तिला रूमवर नेलं, कधी कुठं नेलं, कधी लॉजवर नेलं, अशा वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य केलं. पण मात्र ती तरुणी या गोष्टीमुळं घाबरलेली होती की तिला पोलीस व्हायचं आहे, जर त्या त्याच्या त्याचं जर ऐकलं नाही, त्यांना सांगितलं तसं केलं नाही तर मग पोलीसमध्ये भरती होता येणार नाही आणि तिचं स्वप्न पूर्ण होणार नाही, असं त्या तरुणीला वाटत होतं. म्हणून त्या त्या पुरुषाचं ऐकत होती. पण मात्र बघता बघता बरेच दिवस, बरेच महिने आणि बरेच वर्ष निघून गेले. पोलीस भरती येत होती, जात होती, पण तिचा नंबर लागत नव्हता आणि हा पुरुष तिला फक्त आश्वासन देत होता, तिचा काही नंबर लावत नव्हता. मग या गोष्टीची जाणीव कुठंतरी त्या तरुणीला झाली आणि तिला समजलं की तो जो पुरुष आहे तो फक्त तिला आश्वासन देतोय आणि तिच्याबरोबर अशा पद्धतीनं नको ते कृत्य करतोय. या सगळ्या गोष्टीची जाणीव झाल्यानंतर त्या तरुणीनं मोठा निर्णय घेतला. तिनं जवळचं आंबेगाव पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या ठिकाणी त्या आरोपीविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात सुद्धा कार कठोरातली कठोर कारवाई केला जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. पण मात्र कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये समजलं असेल. आता त्या तरुणीला जेव्हा पहिल्यांदाच त्यानं असं केलं होतं, तिला आश्वासन दिलं होतं, तेव्हाच त्या तरुणीनं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला पाहिजे होती, जेणेकरून तिच्याबरोबर पुन्हा अशा पद्धतीनं घडलं नसतं. पण मात्र ती ही गोष्ट सहन करत गेली आणि त्या पुरुषाची हिंमत वाढत गेली. त्यामुळं अशा पद्धतीनं ती सहन करत गेल्यामुळं इकडे याची हिंमत वाढत गेल्यामुळं बघ मागचे बरेच वर्ष या पद्धतीनं निघून गेले आणि त्यामुळं तिला मोठ्या या संकटाचा सामना करावा लागलेला आहे. पण मात्र पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतल्यामुळं त्या पुरुषाला कठोरातली कठोर शिक्षासुद्धा होणार आहे, कारण की त्या पुरुषापेक्षा ती तरुणी अर्ध्या वयाची आहे, त्याच्यापेक्षा अर्ध्या वयाने ती लहान आहे. त्यामुळं अशा पुरुषांवर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, तीसुद्धा कठोरात कठोर व्हायला पाहिजे असं सुद्धा बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यामध्ये नेमकी कोणाची चूक आहे, कोण खरा गुन्हेगार आहे, या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला जे वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.